तुम्हारा नहीं चलेगा. अरे वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा.
शेतकऱ्याच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात.
शेतकऱ्याच्या सन्मानात
आम्ही उतरलो मैदानात.
स्वामीनाथन आयोग लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
स्वामीनाथन. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा.
राष्ट्रीय किसान मोर्चा के माध्यम से महाराष्ट्र में बहुत बड़ा आमदार घेराव का आंदोलन किया गया. खास करके बीड, लातूर, अमरावती, बुल्ढाना, यवतमाल, अकोला, नागपुर, वर्धा, भंडारा, हिंगोली, नंदुरबार और सावनेर, इन सभी जगहों पे बहुत बड़े पैमाने पर जो आमदार घेराव हुआ. और आप लोग देख रहे होंगे कि आमदार को भी किसानों के बारे में जानकारी नहीं थी. जब राष्ट्रीय किसान मोर्चा के माध्यम से बातचीत हुई, चाहे वो स्वामीनाथन आयोग हो, निरमा कायदा हो, इसके बारे में आमदारों को जानकारी दी गई. और यहाँ नागपुर में खासकर अनिल नागरे नाम के राष्ट्रीय किसान मोर्चा के कार्यकर्ता को सुबह 8 बजे से 5-6 पुलिस वालों ने डिटेन किया, उसको पुलिस स्टेशन लेके गए ताकि वो आंदोलन ना कर सके. इतना भय राष्ट्रीय किसान मोर्चा के माध्यम से महाराष्ट्र के पुलिस प्रशासन पर भी आप लोगों को देखने को मिलेगा. और इस तरह सभी जगह पे इतने बड़े पैमाने पे राष्ट्रीय किसान मोर्चा ने बढ़त हासिल करके महाराष्ट्र के किसानों को अवेयर किया है कि देखते हैं कि आने वाले समय में महाराष्ट्र में जो किसानों की आत्महत्या है वो रुक कर किसानों के समर्थन में कानून निर्माण होते हैं या और भी उन्हें आगे आने वाले समय में इससे भी बड़ा संघर्ष करना पड़ेगा, ये तो आने वाला समय या वक्त ही बताएगा. आप देखते रहिए, बने रहिए Kranti Ki Aawaj इस यूट्यूब चैनल पर. हम आपको अपने भारत में या महाराष्ट्र में या कहीं पे भी जो भी कुछ आंदोलन होते रहेगा, वो आंदोलन की खबरें आप तक इस यूट्यूब चैनल के माध्यम से हम पहुंचाते रहेंगे.
सोयाबीनला 4892 हमीभाव घोषित केला. परंतु आपल्याला पण ज्ञात असेल, राज्य सरकारच्या अंतर्गत जे आपलं राज्य कृषी मूल्य आयोग येतं, तर त्या राज्य कृषी मूल्य आयोगानं 6945 रुपयाची शिफारस केंद्राला केलेली.
आणि उत्पादन खर्च काढलेला आहे 6039 रुपये. तर आमचा प्रश्न असा आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जर सोयाबीन काढायला 6039 रुपये खर्च येत असेल महाराष्ट्र सरकारला शेतकऱ्याला, तर 4892 जो आहे त्याच्यामध्ये तर आपला खर्च पण निघत नाही. त्याच्यामुळं राज्य सरकार हे असं घोषित करायले आणि केंद्र सरकार राज्यामध्ये 40% मायनस करून हमी भाव घोषित करायले. आता तुम्ही इथं बघा, हे 6945 रुपये 23-24, 24-25चा आपला उत्पादन खर्च आणि हे गेल्या 15-20 वर्ष 30-35 वर्षापासून म्हणलं तर हरकत नाही, हे जवळपास असंच चालू आहे. मग ते काँग्रेसचं सरकार असेल अगर बीजेपीचं महाराष्ट्र सरकार असेल, स्टेट गव्हर्नमेंट जे हमी भाव पाठवायले त्याच्यामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट 40% मायनस करून हमी भाव घोषित करायले. तर ह्याच्यावर बी आपली राज्य सरकारची भूमिका काय आहे किंवा एक आमदार म्हणून आपली भूमिका काय आहे ते पण आमच्यासाठी सर खूप गरजेचे आहे. दुसरा मुद्दा सर, 2014ला राज्य कृषी मूल्य आयोगाची स्थापना झाली आणि पाशा पटेल साहेब आपले सहकारी त्यांची अध्यक्षपदी समजा नियुक्ती केली. तर हे जे राज्य कृषी मूल्य आयोग आहे, तर ह्या राज्य कृषी मूल्य आयोगाच्या ज्या काही कार्यकक्षा आहेत त्याच्यामधली 17 नंबरची जी कार्यकक्षा आहे ती कार्यकक्षा असं सांगते, जर केंद्र शासनाने जाहीर केलेल्या किमती राज्य शासनाने शिफारस केलेल्या किमतीपेक्षा कमी असतील तर अशा परिस्थितीत राज्य शासनाने केलेली शिफारस वास्तवदर्शी असल्याने सदर शिफारशीनुसार येणारी फरकाची रक्कम देण्यात यावी किंवा कसे याबाबत शासनाला शिफारस करणे. आता बघा, ह्या वर्षी आपली शिफारस 6945 रुपयांची होती आणि केंद्रानं हमी भाव 4892 घोषित केला. तर हा कायदा असा सांगतो की राज्य कृषी मूल्य आयोगानं राज्य सरकारला शिफारस केली पाहिजे. तर आता तुमचे सहकारी समजा आपल्या सर्वांचे नेते पाशा पटेल जे एकेकाळी शेतकऱ्यांचे नेते म्हणून ते होते, तर आपण तर त्यांच्या परे विचारपूस करावी की अशी काही शिफारस आपल्या कृषी मूल्य आयोगानं ह्या वर्षी बाबा राज्य सरकारला केली आहे का, आणि त्या अनुषंगानं राज्य सरकारनं केंद्र सरकारला त्या अनुषंगानं काय कळवलेलं आहे का. तर एक आमच्या आमदार घेराव आंदोलनाची ही दुसरी मागणी आपल्याला आमची अशी असेल की ह्या राज्य कृषी मूल्य आयोगाच्या जीआरनुसार राज्य सरकारनं शिफारस केलेला हमी भाव आणि केंद्रानं घोषित केलेला हमी भाव या दोन्हीतली फरकाची रक्कम साहेब आमच्या शेतकऱ्याला मिळण्यात यावी. दुसरं, स्वामीनाथन आयोग असं सांगतो की उत्पादन खर्चामध्ये 50% नफा मिसळून शेतकऱ्याला भाव द्यावा. आता आपल्या केंद्राच्या सरकारनं घोषणा तर केली, 5 दिवसाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अध्यक्षतेखाली 14 खरीप पिकाला हमीभाव घोषित केला आणि असं पण घोषित केलं की हा हमीभाव आम्ही 50% नफा मिसळून या ठिकाणी जाहीर केलेला आहे. परंतु केंद्र सरकारनं शेतकऱ्याची अशी दिशाभूल केलेली आहे, त्यांनी केलं 50% नफा मिसळून, परंतु तो जो उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च त्यांनी काढला. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे त्यांनी तो उत्पादन खर्च काढला नाही, तसं आपल्या राज्य सरकारनं वास्तवदर्शी शिफारस करून काढलेला आहे. तर आमची साहेब दुसरी मागणी तुम्हाला अशी की आपण राज्य जर शिफारस करत असेल आणि राज्याची शिफारस जर वास्तवदर्शी असेल आणि केंद्र जर त्याच्यामध्ये कमी भाव देत असेल तर एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक विधानसभेचा सदस्य म्हणून आपण पण एक विनंती वजा पत्र किंवा एक पत्र आपण महाराष्ट्र सरकारला किंवा केंद्र सरकारला आपल्यामार्फत तसं पत्र लिहावं आणि त्याची.
मी रविदास लोखंडे, संयोजक, राष्ट्रीय किसान मोर्चा. या राष्ट्रीय किसान मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चौधरी विकास पटेल आहेत. तसेच राष्ट्रीय संरक्षक माननीय वामन मेश्राम साहेब आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य प्रभारी माननीय बालाजी कांबळे आहेत. तर या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे यासाठी आमचा राष्ट्रीय किसान मोर्चा पूर्ण देशामध्ये काम करत आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आमदार लोकांना घेराव करण्याचे काम आज 10 जूनला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते घेण्यात येत आहे आणि निवेदन देण्यात आहे की ज्या काही शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, मग शेतमालाला भाव बरोबर मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, अशा प्रकारचं जे त्यांच्या समस्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आम्ही या राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाच्या माध्यमातून जर या समस्या सुटल्या नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही हे आंदोलन, तीव्र आंदोलन करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत आणि ह्या समस्या सुटल्या पाहिजेत आता मी सांगतो आणि इथंच थांबतो.
एका एकरमध्ये इतका खर्च लागतो करायला आणि जेव्हा तयार झालं उत्पादन ते आम्ही बाजारात नेतो तर आम्हाला हे भाव मिळतो. तर हा खर्चाचा भाव पूर्ण आणि त्याच्यात जमिनीची किंमतही आली.
बरोबर.
जमिनीचा किंमत म्हणजे रेंट टाईप आपण दाखवतो ना, खर्चामध्ये दाखवावं लागतं ते आणि मग विकण्यामध्ये तर मग डिफरन्स काय, तर मग जो हा डिफरन्स आहे तर मग शासन यावर काय उपाययोजना करते, अशा पद्धतीची ती मांडणी असते.
हो हो. हो.
सोयाबीन आणि जे जे शेतकरी नाही आहेत त्यांना तुम्ही त्या पद्धतीने जर दिलं तर ते मांडणी बरोबर त्या ठिकाणी होऊ शकते आणि मग काहीतरी त्याच्यात करता शकते. आता ते झालं हा बा एक तर की शेतीला उत्पादनाला हमी भाव दिला पाहिजे हा मुद्दा आहे. दुसरा, खर्चामध्ये जो दर वाढतो तर खर्चाचा दर वाढवत असताना त्या ठिकाणी खतावरती सुद्धा जीएसटी लागतो, बियाणांवर जीएसटी आहे, बरोबर आहे. तुम्ही जेव्हा उद्योगांमध्ये काही यांना जीएसटी मध्ये माफी देता किंवा सवलत देता, मग शेतकऱ्यांना का देत नाही, हा मुद्दा त्या ठिकाणी निर्माण होतो. तद्वतच तुमचा विजेचा मुद्दा की इतकी वीज लागते आणि विजेचा दर ज्या पद्धतीने आहे त्या दरानुसार आम्हाला यामध्ये हे होतं. तुम्ही म्हणता की आम्ही वीज माफी करतो शेतकऱ्यांना, पण मुळात माफी होत नाही, तुम्हालाही माहिती आहे चांगल्या पद्धतीने. हे असं सगळं मांडून जर आणलं तर मला वाटतं जास्त उपयोग करतो. तर माझ्यासारख्याला मग तिथं बोलायला आम्ही अभ्यास करू, मग त्याच्यावर माहिती घेऊन तुमच्यासोबत बसून की बुवा हे कसं आहे काय आहे, मग सभागृहात मांडायला मला सोपं जाईल.
आमचा एक त्या संबंधात एक मुद्दा आहे, तुम्ही याचा अभ्यास केला, तुमच्या लक्षात येईल. तर मी काही गोष्टी तोंडी सांगू इच्छितो. आता हमी भावाबद्दल आम्ही बोलत असतो. आम्ही आमचे अनेक शेतकरी हमी भाव मिळाला पाहिजे यासाठी मागण्या करत, आंदोलन करत असतात. आणि त्याचा एक म्हणजे क्रायटेरिया कसं असते की राज्य सरकार असते ते केंद्र सरकारला शिफारशी करते की फलाण्या फलाण्या पिकाला इतका इतका हमी भाव मिळाला पाहिजे. समजा आता यावर्षी जर आपण उदाहरण घेऊ, सोयाबीनसाठी राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य शासनाने केंद्राकडे शिफारस पाठवली की सोयाबीनला 6,995 रुपये मिळाले पाहिजे. आणि केंद्रानं त्याच्यावर मग काय केलं नाही, त्यांनी आपला हमीभाव ठरवलं. तर काय ठरवलं, 4,445 रुपये, म्हणजे 1000-1200 रुपये कमी ठेवलं. म्हणजे कमी हे असं व्हायला नाही पाहिजे होतं. एक तर राज्य सरकार सांगते.
याच्यात असा प्रश्न निर्माण होतो की हमीभावाचे निकष काय? शासन हमीभावाची शिफारस जी करते तर त्याचे निकष काय आणि ते निकष आमच्या सद्यस्थितीला धरून आहेत का? जर ते धरून नसतील तर मग तुम्ही सरसकट जी कमी करता हमीभावामध्ये ती कोणत्या आधारावर करता, त्याचा आधार काय? म्हणजे जर 6,000 रुपये हमीभाव मिळावा अशी शिफारस राज्य सरकार करत असेल आणि केंद्र सरकार समजा 4च देत असेल तर केंद्राची 4,000 मिळायला पाहिजे आणि राज्य सरकारने 2,000 ऍड करायला पाहिजे, 6,000 होऊन जाते. तर त्यामध्ये राज्य सरकारचा वाटा काय?
केंद्राने आपला निधी दिला आणि राज्याने मग काय तोंड पाहत बसणं. तर ह्या सगळ्या मुद्दे त्या ठिकाणी येतात. तर त्या संबंधी तुम्ही जर प्रॉपरली मांडणी जर कराल तर कोणीही तुमच्यासोबत उभं राहायला तयार होऊ शकतो.
हो सर, आमचं ते पूर्ण त्याच्यामध्ये डिटेलच दिलेला आहे, पूर्ण काय आहे तर
कुठं आहे डिटेल? हो,
सगळं डिटेल दिलेलं आहे.
कुठं आहे
हे सगळे जे मुद्दे आहे, हे सगळे मुद्दे आपण डिटेल दिलेले.
याच्यात? हे बघा, नाही ना, आहे हेच ना ते.
नाही, दोन आहेत सर, एक पाच पानाचे, एक तीन पानाचे आहे.
नाही, कसं आहे, मी तुम्हाला काय सांगितलं, एकीकडे सोयाबीन किंवा कापूस याला याचं उत्पादन करायला लागणारा खर्च,
सुरुवातीपासून.
बरोबर आहे, आणि राज्य सरकार देत असताना मिळणारा हमी भाव यामध्ये सरळ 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 तफावत आहे. मग राज्य सरकार केंद्राकडे शिफारस करते हमी भावासाठी, कोणत्या निकषाच्या आधारावर करते? जेव्हा खर्च मुळात इतका येतो तर तो खर्च पकडून निकष का नाही ठरवत? खताचा दर ठरलेला आहे, बियाणाचे दर ठरलेले आहेत, मजुरीचे दर ठरलेले आहेत, विजेचा दर ठरला आहे, पाण्याचा दर ठरला आहे. आलं लक्षात? कुठतरी मांडणी प्रॉपर व्हायला पाहिजे असं माझं मत.
तर ही जी बाब आहे की आपण या अधिवेशनामध्ये तुम्ही उचलाल. त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट आहे की आता तर
अरे उचलण्यासाठीच तर मुद्दे पाहिजेत ना, माहिती जी मागतोय.
डाटा कुठे आहे तो?
आता हे पेरणीच्या काळ सुरू होणार आहे आणि आता तुम्ही बोलले तसे जी फरकाची रक्कम आहे
माहिती आहे
फाईलमध्ये आहे, ठेवलंय.
ती फरकाची रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा व्हायला पाहिजे.
काळा फाईल.
तर हे 8-10 दिवसामध्ये व्हायला तुम्ही कधी
कोई मी वाचून घेईल,
सर्व.
मी वाचतो बेटा, मी वाचतो.
त्याच्यामध्ये
जर काही मला अडचण गेली तर मग विचारेल तुम्हाला.
सर, इथे ठेवलं हे माझी.
राज्य सरकार म्हणजे सोलर प्लांटची सस्ती करत आहे, म्हणजे
इथं कुठं बघा.
कुठे ठेवलंय?
लाईनची डिमांड आहे ते परत करत आहे.
नाही, ड्युएल पाहिजे. सोलार, हे बघा, सोलार रात्री तुम्हाला हे करू शकत नाही, दिवसात तुम्हाला वीज देईल, पण अनेकदा ज्या प्रमाणात तुम्हाला हवी असते तेवढ्या प्रमाणात होत नाही.
हे माझे वाले पत्र का?
सर, म्हणजे लांब पाणी उचलत ते फेकत नाही, त्याचा पाऊस नाही.
ते इश्यूज असतात ना, ते असतील याच्यात तर बघतो. ठीक आहे.